नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुढीपाडवा आपल्या सगळ्यांसाठी नव्या सुरुवातीचा सण आहे, शुभतेचा आणि आनंदाचा आहे. या खास दिवशी घराबाहेर सुंदर रांगोळी घालणं शुभ मानलं जातं, पण सगळ्यांनाच वेळ असतो असं नाही आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत रेडीमेड रांगोळी कशी करायची आणि तीही सोप्या पद्धतीने, जी तुमचा वेळही वाचेल आणि तुमचं अंगण, आपलं दार आणि गुढीचा पाठही सुंदर आणि सुशोभित बनवेल. चला तर मग सुरू करूया. इथे मी चार टिपक्यांची रांगोळी घेतली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्या चार टिपक्यांच्या रांगोळीला मी काहीशी अशा प्रकारे डिझाईन केली आहे. पी डी एफ डिझाईनची शेअर केली आहे आणि त्याचा पहिले दोन पासवर्ड आहे वन सेवन एक सात. आता बघा, इथे मी परमनंट मार्करचा स्पेसिफिकली वापर केला आहे. परमनंट मार्करने आपली सगळी डिझाईन आपल्याला आपल्या ओ एच पी शीटवर उतरवून घ्यायची आहे. वन सेवन्टी फाय मायक्रॉनची ही ओ एच पी शीट आहे, स्टेशनरी शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. परमनंट मार्करने त्यावर आपली डिझाईन प्रेस करून घेतल्यानंतर आता बऱ्याच जणांना ना इथे भरपूर डाऊट्स आहेत की ग्लू किती घ्यायचा, फॅब्रिक ग्लू कसा मिक्स करायचा. हे पहा, मी इथे मेडिसिनचं ते झाकण घेतलं आहे आणि त्या झाकणनुसार अगदी मी आता प्रॅक्टिस झाल्यामुळे मला माहिती आहे की फाय एम एल किंवा वन एम एल किती प्र प्रमाणात ग्लू असू शकतो. तो टाकल्यानंतर मी अगदी तेवढ्याच प्रमाणात पाणी त्यात ॲड केलं आहे बरं का. आणि त्याला ह्या मिश्रणला आपण गोल ब्रशच्या साहाय्याने लावून घ्यायचं, रांगोळी त्यावर फिलरच्या मा-, साहाय्याने टाकून घ्यायची, पेपरने त्यावर थोडंसं प्रेस करायचं आणि झटकून न चिकटलेली रांगोळी काढून टाकायची. ही सेम प्रोसेस आपल्याला प्रत्येक वेळेला रिपीट करायची आहे, फक्त वेगवेगळ्या कलरनुसार वेगवेगळ्या डिझाईननुसार आपल्याला करता आली पाहिजे. आता इथे पाहू शकता की मी त्या डब्यात ती परत ओतत आहे. म्हणजे काय करायचं ना, एक कलर घेतला, त्या त्यावर मिश्रण लावून घेतलं आपण, ते कलरचं फिलरने फील केलं. आपण जेव्हा पेपर त्याच्यावर प्रेस करणार, आपण उरलेली रांगोळी झटकून घेणार आणि ती उरलेली रांगोळी तुम्हाला फेकून नाही द्यायची आहे, तर काय करायचं आहे, त्या डब्यामध्ये ती परत टाकायची आणि परत यूज करायची आहे ना मजा. फक्त ह्या मजेला थोडा वेळ लागतो, म्हणजे जवळपास ही अगदी छोटीशी रांगोळी असली तरी मला बरोबर दोन तास लागले ही रांगोळी कंप्लीट करायला. आता मी काय करते, एकाच वेळेला सगळीकडे लावून घेत नाही आहे, एका एका कलरचे पॅच मी आधी कंप्लीट करते आहे. म्हणजे जसं मी पहिल्यांदा ऑरेंज कंप्लीट केला, पिंक कंप्लीट केला आणि तसंच मी आता ब्लूही कंप्लीट करून घेत आहे. आता हा झाला आपला एक पहिला लेअर. पहिल्या लेअरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मिश्रण लावायचं आहे. एनी how आपल्याला दुसऱ्या लेअरमध्येही तेच करायचं आहे, पण पहिल्या लेअरला ना थोडी आपण काही गोष्टी सांभाळू शकतो की आपला ग्लू दुसरीकडे कुठेही न लागता तेवढ्याच स्पेसमध्ये लागला गेला हवा, कारण जर दु दुसरीकडे लागला गेला तर आपल्या दुसऱ्या रंगाची रांगोळी का आपल्या पहिल्या रंगाच्या रांगोळीवरच स्टिक होऊन जाईल. झटकल्यानंतर ती काहीशी अशी दिसते. तुम्ही इथे पाहू शकता की थोडेफार शेड इथे मर्ज झाले आहेत. आता मी परत दुसरा लेअर मारून घेणार आहे रांगोळीवर. काय ना, ह्या रांगोळीच्या विश्वामध्ये आपण आपल्याला बऱ्याच गोष्टी करायच्या असतात सणाच्या वेळेला, म्हणजे गोडधोडाचं जेवण, आपल्याला बाकीच्या गोष्टी करायच्या असतात, गुढीला सजवायचं असतं आणि त्यामध्ये जर रांगोळी परत आपण काढत बसलो ना तर नक्कीच आपला वेळ तिथे जाणार आहे. तर तो तुम्ही वेळ इथे वाचवू शकता रेडीमेड रांगोळी बनवून. आणि मैत्रिणींनो, तुम्ही ना जर खरंच स्टेप बाय स्टेप फॉलो केलात तर तुम्ही एवढ्याच चांगल्या पद्धतीची आणि अशीच्या अशीच रांगोळी बनवू शकणार आहात. आता इथे पहा, दुसरा लेअर मी मारून घेणार आहे. अगदी पंधरा ते वीस मिनटं मी इथे पहिला लेअर सुकवायला ठेवला होता आणि त्यानंतरच मी इथे त्यावर ग्लू लावून घेणार आहे. आता मध्ये एखादा वेळेस ग्लू संपला तर काय करायचं, परत बनवायचं. तेवढ्याच एम एलमध्ये ग्लू घेऊन तेवढ्याच एम एलचं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून ते मिश्रण परत रेडी करायचं, अप्लाय करायचं ब्रशच्या साहाय्याने आणि आपली रांगोळी टाकायची. आता काय ना, बऱ्याच जणांना काही गोष्टी करण्याचा फार कंटाळा आहे, पण मला काय वाटतं ना, करण्यामध्ये जी मजा आहे ना मैत्रिणींनो, म्हणजे स्वतःच्या हाताने आपण एखादी डिझाईन करायची, डिझाईन शोधायची आणि ती करायची, वेगळीच मजा आहे. आता बघा, पी डी एफ तुम्हाला मिळते, डिझाईन्स तुम्हाला मिळत आहेत, तर मागे कशाला राहायचं? नक्कीच करून पहा अशा सुंदर सुंदर रंगोळीच्या डिझाईन रेडीमेड पॅचमध्ये. आता आपल्या पी डी एफचा दुसरा पासवर्ड आहे, म्हणजे दुसऱ्या स्टेपमधला पासवर्ड आहे एट वन आठ एक. ह्यानंतरच बघा इथे मी पिंक कलरचा दुसरा शेड म्हणजेच दुसरा लेअर कंप्लीट करून घेतला आहे. आता हेही आपल्याला तसंच करायचं आहे, झटकून घ्यायचं, पेपर त्यावर दाबायचा आणि उरलेली रांगोळी जी आहे ती पेपरमध्ये काढायची, झटकून काढायची आणि ती परत त्या डब्यामध्ये टाकून द्यायची, म्हणजे ती तुम्ही वारंवार वापरू शकाल आणि तुम्हाला त्याचा काहीही जास्त इश्यू होणार नाही. आता ही करताना मी नेहमी तुम्हाला सांगते, तुमचा एक आर्ट कॉर्नर, तुमचं एक काम करण्याची जागा फिक्स असू द्या. घरभर अगदी रांगोळी करत जाऊ नका, कारण ह्या सगळ्या गोष्टी घेऊन बसणं, ह्या सगळ्या कलरचं काम करणं हे खूपच मेसी वर्क आहे. हे मी अशा प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला सांगत आली आहे. नक्कीच तुम्हाला ह्याचा उपयोग होईल की नेहमी जिथे काम कराल ती एक वेगळा असा कॉर्नर घेऊनच तुम्ही तिथे काम करा. आता ही डिझाईन जवळपास कंप्लीट होत आलेली आहे.
आता तुम्हाला कळेल की अगदी पूर्ण झाल्यानंतर, आता माहितीच आहे तुम्हाला याच्यानंतर काय करायचं आहे. कंप्लीट झाल्यानंतर रांगोळीला आपण आउटलाईन करून घेणार आहोत. व्हाईट ॲक्रेलिकने करा किंवा ब्लॅक ॲक्रेलिकने करा, जे तुम्हाला आवडेल. पण जर रांगोळीचा इफेक्ट द्यायचा असेल तर व्हाईट ॲक्रेलिकनेच बॉर्डर करा. तर अशा प्रकारे रेडीमेड रांगोळी तयार करून तुम्ही गुढीपाडवाच्या दिवशी सणाला अगदी म्हणजे ती एकदम भन्नाट असं सेलिब्रेशन करू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समधून सांगा. हेही सांगा की तुम्हाला ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये काही गुढीच्या ज्या काही डिझाईन्स आहेत, गुढीपाडवाच्या काही डिझाईन्स म्हणजे स्पेसिफिकली गुढी असलेली, अगदी गुढी उभारलेली अशी काही रांगोळी आम्ही नक्कीच येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. आमच्या चॅनलवरच्या सगळ्या ज्या व्हिडिओज आहेत त्या तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण काय आहे ना मैत्रिणींनो, जेव्हा आपण आपण प्रोत्साहित करत राहतो की येस आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला हे करून बघायचं आहे, तर त्यासाठी ना एक स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन लागतं आणि हे मार्गदर्शन तुम्हाला आमच्या व्हिडिओतून नक्कीच मिळेल. मी आशा करते की जेवढ्या स्टेप्स आम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमधून दाखव केल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला एक चांगल्या रांगोळी बनवण्याला नक्कीच हेल्प करतील. तर पी डी एफचा अगदी तिसऱ्या स्टेपचा पासवर्ड आहे तो म्हणजे झिरो थ्री शून्य तीन. बघा, बॉर्डर केल्यानंतर ह्या पूर्ण रांगोळीचं डिझाईन्स म्हणजे पूर्ण डिझाईन्स बदलून गेले. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चला तर मग गुढी उभारूया, रांगोळी काढूया आणि सणाचा आनंद घेऊया. भेटूया अशाच भन्नाट आणि वेगवेगळ्या आयडियामधून येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ना मैत्रिणींनो, क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि रांगोळी जरूर बनवत राहा, हो की नाही? धन्यवाद.